जेन्ना डिस्कशन केलें तेन्ना आमी चिंतलें की एक बर्थडे फंक्शन बरें व्हडलें करपाचें म्हणून, तरी 80 इयर्स कंप्लीट जाता, सो एक गेट टुगेदर कशें एक बरो व्हडलो फंक्शन दवरचो म्हणून. पूण मागीर जेन्ना डिस्कशन केलें म्हणजे आमी विचार असो केलो, सगळो व्हडले बुफेज दवरप, पार्टीज दवरप आनी इतलो पयसो खर्च करप, तितून साध्य कितें जाता? म्हणजे पप्पाचो 80वो वाडदीस हो सगळ्यांक याद उरपाक जाय. त्या कारणान आमी चिंतलें की पार्टी करचे पेक्षा आमच्या मतदारसंघान जेंकां गरजूवंत कितें आहा, तो सेल्फ एम्प्लॉयमेंट करपाक सोदता तेंच्या खातीर कितें तरी करचें. तशेंच आमचे दिव्यांग भुरगे आहा तेंकांय कितें तरी आमी करून दिवचें. तेका लागून आयच्या ह्या कार्यक्रमाक सगळे जाण हांगासर हजर आसात. आमच्या मदीं आमचे मांद्र्याचे सरपंच आसात, डेप्युटी सरपंच आसा, पंच मेंबर आसा, तुयाची सरपंच आसा, परत बाकीचे इतर सगळे पंच मेंबर आनी आमचे बरे मागते हांगासर येयलेले आसात. आमी वेगळे वेगळे गोश्टी करपाचो प्रयत्न करता उदरगत संस्थे तर्फे, पूण आयज आमी दिव्यांग भुरग्यां खातीर 5 इलेक्ट्रीक व्हीलचेअर्स जे तांकां खूब गरजेचे आसा. म्हणजे घरान आवय बापूय भुरग्यांक पळयता पूण तांकां मुवमेंट करपाक त्रास जाता, सो ऑटोमॅटीक इलेक्ट्रीक व्हीलचेअर्स तांकां दिल्ले आहा पप्पाच्या हातींतल्यान आमी दितले आयज. तशेंच माडार चडपाची मिशिनां 25, तशेंच ग्रास कटर 25 आनी 5 सिलाई मशीन्स, तशेंच 2 पावर ड्रिलर, एक मांद्र्यान दिला आनी एक पालयान दिला, जेणे करून शेतकऱ्यांक गांवांतल्या गांवान इजी पडटलें शेती करपा खातीर. अशे वेगळे वेगळे आमी हे दवरलेले, सोयी केल्ली आसा. तशेंच शेतकरी मांद्रे पंचायतींतल्या शेतकऱ्यांक जें लुकसाण जालां तांकां कितें तरी मेळचें पप्पाच्या बर्थडे निमित्तान ते आयज आमी दितले. खूब जाण म्हणजे दयानंद मांद्रेकर सर आनी आमचो उमेश गाड हे पप्पा विशीं खूब बरें बरें उलयले, पूण आयज म्हाका खरें तेंचे उलोवण्याचें म्हाकाय उलोवचें दिसता. सगळ्यांनी बरें उलयलें, पूण पप्पान कितले त्रास काडले ते आमची फॅमिलीच जाणा, कित्याक त्रासा शिवाय कांय फळ मेळना. समाजकारण सगळ्यांनी सांगलां, पूण समाजकारण करतना राजकारणूय मदीं इनवॉल्व जाता आनी समाजकारण जो करता ताका राजकारणी अडखळी खूब पडटात. आयज हांव हांगासर उबो रावला तो फक्त पप्पा मम्मीच्या कठीण तेंच्यांनी सोंसला, म्हणजे त्रास सोंसले, ताका लागून हांगासर उबो आहा. खूब जाण म्हणटा जाल्यार पप्पा इतको मस्को शिकला, 2 वर्सां पॉलिटिकल सायन्स, परत इतले पेडणे शेतकरी तालुका सोसायटीचो चेअरमॅनूय जालो, सगळे जाले, पूण तेंच्या विरोधात जी शक्ती म्हणटात ती ते टायमाचे पेडणे तालुक्यांतले मेन मेन व्हडले व्हडले ताकदवर आसले, ते तेंच्या विरोधान आसले आनी तांकां सदींच दाखोवपाचो प्रयत्न केला. आनी ते करता आसतना हांव ल्हान आसतना पासून हांव पळयता ते कितें घरान येयले पण कितें त्रास जाताले, भायर बरें दिसतालें समाज केवळ, घरान कितें त्रास जाताले ते म्हाका खबर आहा. आनी हे सगळ्यात इम्पोर्टंट, पप्पा पेक्षा मम्मी म्हाजी चड सोंसताली आनी ते पळयत येयलो आसा. म्हणजे आयज हांव हांगासर उबो जाला ते पप्पाचे जे प्रयत्न केले, त्रास सोंसले तेचेर. म्हणजे सदांच हांव कसले, म्हणजे जेन्ना हांव स्वताच्या हिमतीचेर कितें करपाक वयता, सदांच म्हाका अडकून म्हणजे तापयताले, तूं करता तें हें रॉंग, आपूण हें केलें आनी हेंच जाता आनी हें तुका जातलें. सो जेन्ना घरांतल्यान भायर पडटालो तेन्ना म्हाका ती गोश्ट सांगताले, जेका तेका सोंसला तेणी भोगला तें. ते गोश्टीचेर मागीर जेन्ना हांव तेंच काम करतलो जें पप्पान केलां, पूण ती मिस्टेक करिनासलो. म्हणून आयज हांव हांगासर पावलो. म्हणजे आयज म्हाका हांगासर पावोवपाचो कोणाचो हात जर आहा, सगळ्यात मोठो जर म्हाज्या पप्पाचो आसा. तेका लागून आयज आमदारूय जावंक पावलो. हांवें जे परिस्थिती घरांतली पळयली तेन्ना हांवें खंय तरी विचार केलो आनी मम्मीकूय हांवें सांगलें, केन्नाच राजकारणान पडचो ना म्हणून, इतले त्रास जाता जाले म्हणून. पूण हांव नको, मे बी पुण्याय आमच्या फॅमिलीची खंय तरी हांव ऑटोमॅटिकली राजकारणान गेलो. हांव खरोच धंदो बिजनस करून सगळो वेवसाय करून म्हाजी फॅमिली हेच चिंततालो, पूण खंय तरी डायवर्ज, म्हणजे खंय तरी नशिबान बरयलेलें जालें राजकारणान भितर येवचें, समाजकारण करचें आनी मांद्रे मतदारसंघान देवान बरयलेलें आसा, मांद्रे मतदार तुका आमदार जावंक जाय, तुका सेवा लोकांची करपाक जाय. त्या कारणान हांगासर पावलो. पूण भाशणांनी म्हटलें की पप्पान इतलें केलें म्हणून आयज तेचे म्हणजे रॉबर्टान म्हणलें तेणी ते तोय खूब हुशार आसलो आनी तेका लागून हांव हांगासर खंय पावलो. म्हाज्याहून तो हुशार ना, बरोबर आहा, म्हाज्याहून तो खूब हुशार आसलो, पूण तेका प्रूफ करपाक मेळोंक ना. पूण म्हाजी हुशारकी एकी कडेन जायना, म्हणजे पप्पाच्या सायडीन जायना, दोनूय आहा. राजकारण म्हाका मम्मी सायडीन मेळ्ळा आनी समाजकारण म्हाका पप्पा सायडीन मेळ्ळा. सो आतां तुमी म्हणटा मम्मी सायडीन कशें मेळ्ळा काय म्हणून, सो तुमच्या म्हायती खातीर सांगता, मम्मीची मम्मी म्हणजे म्हाजी आजी, ती फर्स्ट लेडी सरपंच आख्ख्या पेडणे तालुक्याची. ह्यो हे आमचे इतिहास. तो पयली लेडी सरपंच पेडणे तालुक्याची म्हाजी मम्मीची मम्मी, म्हणजे म्हाजी आजी. आनी मम्मीचो पप्पाय आसलो तो पॉलिटिकल सायन्स शिकपाकूय मस्को गेलो. सो समाजकारण आनी राजकारण हे मिक्सचर जावन हांव जल्माक येयला. सो तुमी चिंतू शकता, सो दोनाय सायडीन बॅलन्स जाता आनी दोगांयचो हात आसा हांगासर आपोवपाक. आनी आयज तेंचे सक्सेस, ते मे बी सक्सेस तेंचे जावन, म्हणजे तेंचे जे एक्सपेक्टेशन, तेंचे राजकारण केन्नाच चिंतूंक ना, राजकारण कडेन पळय. म्हणजे हांव ल्हान आसतना सुद्दां पळयतालो की प्रत्येक राजकारणी, मागीर तो आमदार आसूं किंवा उमेदवार, आमदारकीच्या उमेदवारी रावपाक आसूं, ते म्हाज्या घरान येताले, तेची एडवायस घेताले. ल्हान आसतना हांव पळयता की तेंचो सपोर्ट आनी तेंचो हे घेतले शिवाय फुडें वचनासले आनी ते पळोवन पळोवन हांव खरोच विटलेलो. पूण आतां म्हाकाय तें करचें पडटा आनी ते करता आसतना खरें बरें दिसता की म्हाका एक संदी मेळ्ळी मांद्रे मतदारसंघात काम करपाची, तुमची सेवा करपाची. हे म्हणजे म्हणटात तशें म्हणजे आज्या पणजेचे नाल्यार मम्मी पप्पाचे आशिर्वाद तेंच्यांनी जे कमयलेले आहा ते भुरग्यांक मेळटा, तशें म्हाका मेळना. तशेंच पप्पा सायडीनूय एकटो पप्पा येना, म्हणजे पप्पाचो पप्पा म्हजो आजो. पेडणे तालुक्यात एक दोनूच शाळा आसलेली पोर्तुगीज टायमार, आनी म्हाजो आजो म्हणजे पप्पाचो पप्पा ह्यो टिचर आसलो, मास्तर आसलो. पयली ती चवथी मराठी शिकयतालो पोर्तुगीज टायमाचेर, आनी पोर्तुगीज टायम मराठी शिकोवप कितलें डिफिकल्ट आसलें तें तुमी चिंतात. आनी त्या टायमार तो शाळा घेतालो आनी आमच्या घरा फुडें एक शाळा आसली, आजून शाळा म्हणटा ताका, आनी त्या शाळेन तो शिकयतालो आनी पेडण्याचे कितकेशे भुरगे थंयसर शिकपाक येताले. पयली ती चवथी करप म्हणजे आयच्या दिसाचें ग्रॅज्युएशन करप आनी ते शिकयताले. म्हणजे म्हाज्या फॅमिलींतल्यान जे कमयलां, म्हणजे तेंच्यांनी कितें केलें, पुण्याय केलें, ती म्हाका आयज मेळिल्ली आसा आनी त्या पुण्याय तर्फे मांद्रे मतदारसंघात म्हाका सेवा करपाचो प्रयत्न केल्लो आसा. तेका लागून परत एकदां सगळ्यांचे धन्यवाद म्हणटा, तुमी हांगासर येयले.
दुसरो. अजूनही मारतला.
आनी आयतारा जर आमी केलो जाल्यार आयतार दुसरे दीस कामाक वचपाचें आसा आनी लेट नायट आसल्या कारणान पेरंट्स भुरगीं आहा तांकां त्रास जाता, म्हणून ते शेनवारा दवरला, कित्याक लेट नायट आयतारा हॉलिडे आहा. तो शेनवार, शुक्रार शेनवार, आयतार, शुक्रार शेनवार दवरला. म्हणजे शेनवार आमचो मेन प्रोग्राम. शुक्रारा म्हणजे 7 तारखेक आमी सुरवात करतात बारीकशा कार्यक्रमाक, कित्याक तो एक एटमॉस्फियर क्रिएट जावपा खातीर. आनी दिपोत्सव मेन आहा तो आमचो 8 तारखेक आसा. सो सगळ्यांनी 8 तारखेक खाजन गुंटो बांद पार्से आमच्या मांद्रे मतदारसंघात सगळ्यांनी आख्ख्या गोंयच्या सगळ्या लोकांनी येवचें आनी तो आस्वाद घेवचो, कित्याक हे फावट आमी वेगळ्या पद्दतीन दिपोत्सव साजरो करतात आनी समथींग डिफरंट, म्हणजे आमी वर्साच्या वर्सा प्रयत्न करतात एक अपग्रेड करपाचो आनी हे फावट खरेंच बऱ्या पद्दतीन आमी आमच्या कमिटीन ह्यो प्लॅन केल्लो आहा. सो सगळ्यां कडेन मागता की 8 तारखेक तुमी सगळे जाण दिपोत्सव आमचो खाजन गुंटो बांद पार्से हांगासर येवचे.
नाव परतून आसा रेश्मा पेडणेकर. ज्ञानेश्वर बोरकर.
सद्गुरू बडे, संजय पेडणेकर, सदानंद कशालकर, मोहन कशालकर, भानुदास कशालकर, नारायण पेडणेकर, शोभा कशालकर, सुदेश कोनाडकर, सगुण कोनाडकर, भिकाजी पेडणेकर, विठू गोवेकर, देवानाथ दाभाडे, मोरेश्वर दाभाडे, गोविंद कुडके. ब्रह्मानंद नाईक, दाजी दाभोलकर, शांताराम नाईक, सूर्या बडेकर, मच्छिंद्र दाभोलकर, काशीनाथ दाभोलकर, मंगेश नाईक, उदय नाईक, रेवती नाईक, संदीप नाईक, झिलू नाईक, तुळशीदास नाईक, नकुळ नाईक, बाळकृष्ण नाईक, वामन नाईक, शोभा केरकर, संजय केरकर, दिनेश नाईक, आपा केरकर, विजय केरकर, निखिल नाईक, अशोक नाईक, गणेश नाईक आणि पुंडलिक नाईक. जेका आमी आतां व्हीलचेअर दिवपाची आसा तेका विनंती आसा की तेंच्यांनी व्हीलचेअर घेवन येवचें म्हणून. आयुष प्रशांत नाईक आगरवाडा, सोमया बुडके केरी, विठ्ठल परब पालये, सिया भानुदास कोनाडकर मांद्रे. एका विनंती आसा की तेंच्यांनी व्हीलचेअर घेवन येवचें म्हणून. सगळ्यात पयलीं आमी जी भाजीच्या पप्पा तर्फे व्हीलचेअर दिवन वतले. हय. त्याच्या मागीर आमी माडार चडपाचें मशीन दितले. जेंची नांवां हांव वाचता तेंच्यांनी त्या मशीन जें आसा तेच्या फाटल्यान वचून रावचें. पटू गाडी पालये, अमीर नायक पालये. परतून सांगता, व्हीलचेअर दिवपाचें आसा तेंच्यांनी व्हीलचेअरी कडेन येवचें. मागीर जांकां माडार चडपाची मशीन दिवपाचें आसा तेंची नांवां वाचल्या तेंच्यांनी फक्त माडार मशीन दितल्या. महादेव परस, सावळाराम मोजे, देवेंद्र नार्वेकर, ठाकूर, दत्ताराम बापू ठाकूर, लाडू नायक, जोनानिमा सतान मेंडिस तेरेखोल, लाडजी नायक पालये, विठू गाडे पालये, मच्छिंद्र परब पालये, शशिकांत किरवे पालये, सूरज परब पालये, विष्णू रामचंद्र परब पालये, परशुराम नवसो परब पालये. मागीर हळदोणचें नांव आसा भगवान ठाकूर, मांद्रेचें नांव आसा सत्य कशालकर, गुलाबी सगुण बर्वे, प्रभाकर पुंडलीक म्हामल, गुरुदास सदाशिव सातार्डेकर, मोहन नवसो तोरसकर, रामचंद्र लक्ष्मण सावंत, जयराम यशवंत सावंत, बापू गोविंद सावंत, मदन सीताराम सावंत, गोपाळ महादेव सावंत. आनी सिलाय मशीन जांकां दिवपाची आसा ती सविता आदित्य कुशल विर्नोडा आनी पिया कानोजी केरी, प्रणाली एस वेर्णेकर. तिगांयका विनंती आसा की तेंच्यांनी शिलाई मशिना कडेन रावचें. कोणाचें ते? सिलाय मशीनची नांवां परतून अनावन्स करता. सविता आदित्य कुशल विर्नोडा, प्रिया काळोजी केरी आनी प्रणाली एस वेर्णेकर. तिगांय जाणांक विनंती आसा की तेंच्यांनी शिलाई मशिना कडेन रावची म्हणून.
जय ससर अरे बस.
तुकाराम कलशावकर मांद्रे, गुलाबी गडपे मांद्रे, प्रभाकर मामल मांद्रे, सदाशिव सातोर्डेकर मांद्रे, मोहन नवसो तुळसकर मांद्रे,
तिका कितें आहा ते विचार तिका.
सावंत मांद्रे, जयराम यशवंत सावंत मांद्रे, बापू गोविंद सावंत मांद्रे, मदन सीताराम सावंत मांद्रे.
आई अशी राव, फुडें राव, फुडें.
मांद्रे. सगळ्यांक विनंती आसा की तेंच्यांनी
भितर राव गे आई.
जोरोनिना सातान मेंडीस तेरेगोल, लाडकी नायक पालये, पट्टू गाडी पालये, मच्छिंद्र परब पालये, शशिकांत किरवे पालये, सूरज परब पालये, यशवंत गाडी पालये, विष्णू परब पालये, परशुराम परब पालये, भगवान ठाकूर हरमल, सत्यवान मोहम्मद मांद्रे, कृष्णा कलसावकर मांद्रे, गुलाबी खडबे मांद्रे, प्रभाकर मामल मांद्रे, गुरुदास साताडेकर मांद्रे, मोहन नवसो तोरसकर मांद्रे, रामचंद्र लक्ष्मण सावंत मांद्रे, जयराम यशवंत सावंत मांद्रे, बापू गोविंद सावंत मांद्रे, मदन सीताराम सावंत मांद्रे आणि गोविंद महादेव सावंत, सॉरी, गोपाळ महादेव सावंत मांद्रे.
पावर टिलर, सगळे पावर टिलर.
फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.